हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. त्याच्यासाठी या ठिकाणी काळे वाटाणे जे पाच ते सहा तास भिजत ठेवलेले होते ते स्वच्छ धुवून एका कुकरमध्ये घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ आणि थोडंसं हिंग एवढं टाकून छान झाकण लावून कुकरची हाय फ्लेमवर एक शिट्टी आणि मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्टी करून घ्यायची, जेणेकरून ते व्यवस्थित असे शिजले जातील. आता दुसरीकडे दुसऱ्या गॅसवर कुकर ठेवून एक एक दुसरीकडे आता आपण मसाला देखील बनवायला घेऊयात. त्याच्यासाठी तेल थोडंसं तव्यामध्ये गरम करून घेतलं आणि पाववाटीला थोडंसं कमी इतकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडं ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं वापरलं तरी देखील चालेल. छान खोबरं यामध्ये भाजून घेतलं आणि हे साईडला काढून घेते. आता यामध्येच थोडंसं आल्याचा तुकडा, सहा ते सात लसूण पाकळी आणि एक मीडियम साईजचा कांदा जो आहे ना तो देखील फ्राय करून घ्यायचा आहे. हलका गुलाबी रंग आला, गुलाबी रंग आल्याच्या नंतर ना यामध्ये एकदम छोट्या साईजचा टोमॅटो देखील बारीक कट करून तो भाजून घ्यायचा. थंड झाल्याच्या नंतर ना याची पेस्ट करून घ्यायची. आता तडका देऊयात. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, चार ते पाच लसूण पाकळी टेचून टाकली आणि थोडासा कढीपत्ता मस्त फ्राय झाला की यामध्येच थोडंसं जिरा आणि बारीक चिरलेला कांदा, अगदी थोडासा कांदा घ्यायचा बारीक चिरलेला, तो देखील या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर ना घरगुती मसाला जो कोणता तुम्ही वापरत असाल तो, थोडासा गरम मसाला आणि हळद पावडर एवढे मसाले मी यामध्ये टाकून घेतले आणि मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी देखील टाकून घेतलं आणि छान मिक्स करून झाकण ठेवून तेल सुटेस तोपर्यंत हा मसाला शिजवून घेतला. आता मस्त मसाल्याला तेल सुटलं गेलेलं आहे. यामध्ये जो आपण वाटून मसाला घेतला होता ना ती पेस्ट टाकून घ्यायची, ती देखील छान मिक्स करून घ्यायची. थोडंसं पाणी टाकून ती देखील तेल सुटेस तोपर्यंत फ्राय करून घ्यायची. अशा पद्धतीने मसाला तुम्ही छान फ्राय केला ना त्याची चव देखील खूप छान अशी भाजीमध्ये उतरते आणि मसाल्यांचा जेवढा राहिला आहे कच्चापणा तो देखील निघून जातो. नंतर ना शिजवून घेतलेले वाटाणे ते देखील आपण यामध्ये टाकून घ्यायचं. मीठ हवं असेल तर कमी जास्त, म्हणजे कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं आणि छान हाय फ्लेमवर एक उकळी देऊन द्यायची आणि नंतर ना मीडियम फ्लेमवर हे शिजवून घ्यायचं आहे थोडाफार एक पाच ते सहा मिनिट. आणि जर तुम्हाला ग्रेव्ही अशी पातळसर वाटत असेल तर काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे जो चमचा आहे ना त्याच्या साहाय्यानेच काय करायचं, प्रेस करून घ्यायचे हे वाटाणे, जेणेकरून ते मॅश होतील आणि भाजीला घट्टसरपणा देखील येईल. हवं तर तुम्ही वाटाणे शिजल्याच्या नंतर ना थोडे साईडला काढून मिक्सरमधनं फिरवून देखील घेऊ शकता. आणि अशी आपली ही वाटाण्याची उसळ बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर.